आपला जो चालू वर्ष आहे हा दोन हजार पंचवीस आणि दोन हजार पंचवीस म्हणजे नवीन वर्ष सुरुवात होत आहे. आणि दोन हजार पंचवीसमध्ये आगरी महोत्सवाला जवळपास चौदा वर्ष पूर्ण पूर्ण होत आहेत. आणि या चौदा वर्षामध्ये जो आपण आगरी महोत्सव आतापर्यंत जो केला, त्या आगरी महोत्सवामध्ये खूप प्रतिसाद आपल्या भिवंडी तालुक्यामधून, आपल्या संपूर्ण ठाणे जिल्ह्यामधून आपल्याला मिळत आहे. आणि या चौदाव्या वर्षी पदार्पण करतो आगरी महोत्सवचा, तर या महोत्सव माझ्या तमाम भिवंडी तालुक्यातील माझ्या आगरी समाजातील सर्व राजकीय म्हणजे सर्व पक्षीय जे राजकीय नेते आहेत त्या सर्व नेत्यांनी एकत्र यावे. जे काही तालुक्यातील लोकप्रतिनिधी असतील, उदाहरणार्थ खासदार असतील, आमदार असतील, नगरसेवक असतील, जिल्हा परिषदचे सदस्य असतील, पंचायत समितीचे सदस्य असतील, ग्रामपंचायतचे सदस्य असतील, ग्रामपंचायतचे सरपंच असतील आणि संपूर्ण तालुक्यातील जे प्रतिष्ठित जे नागरिक असतील, जे आपल्या आगरी समाजाचे, त्यांनीसुद्धा या समाजाला प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि सर्वांना माझं आव्हान आहे की भिवंडी तालुक्यातील माझे सर्व आगरी बांधव, आगरी बांधव असतील, आगरी भगिनी असतील, ते सर्वांनी या महोत्सवामध्ये सहभागी होऊन या भिवंडी आगरी महोत्सवाचा नाव जसा आपण आतापर्यंत तेरा वर्षामध्ये आपण जो चांगल्या पद्धतीने केला, अशाच पद्धतीने येणाऱ्या दोन हजार पंचवीसमध्ये आपण चौदा वर्षे या आगरी महोत्सवाला होतो. आणि या महोत्सवामध्ये जे काही आगरी पारंपरिक नृत्य असतील, जे काही आपले समाजामध्ये जे काही वेगवेगळे पदार्थ वेगवेगळे पदार्थ असतात आणि जे नृत्य असतात. आणि माझ्या खरं तर आम्ही कालच या आगरी महोत्सवासाठी जी काय आमची जी टीम आहे त्याच्यामध्ये आम्ही ब बोलत असताना खरं तर खरोखर एक त्यांना मान दिला पाहिजे, म्हणजे एक प्रोत्साहन दिला पाहिजे की मागच्या वर्षी ज्या आमच्या वलगावातील ज्या भगिनी आहेत त्या भगिनींनी खरोखर दाखवला की आगरी समाजामध्ये आपण काय करू शकतो. खरं तर त्या वलगावातील त्या माझ्या भगिनींना मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. यावर्षीसुद्धा त्या चांगल्या पद्धतीने येणाऱ्या आगरी समाजाचे जे काही नृत्य असतील, जे काही ते येणाऱ्या कालामध्ये ते अजून नव्याने काय करतील. मला वाटतं यावर्षी आम्ही आपण मला वाटतं मंगलागौरसुद्धा आम्ही या समाजाच्या वतीने आपण ठेवलेले आहे आणि त्याची जी रूपरेषा आहे ती आपण मनोहर तरे याच्याकडे आपण केलेले आहे. त्याच्यानंतर आम्ही या आपल्या भिवंडी तालुक्यामध्ये जे काही दहा व्यक्ती असतील जे टॉप टेन, त्यांचा आपण वेगवेगळ्या पद्धतीने आपण सत्कार कर करतो. उदाहरणार्थ राजकीय असेल किंवा डॉक्टर्स असतील किंवा वकील असतील किंवा क्रीडा क्षेत्रामध्ये असतील, सर लोक असतील जे चांगले शिक्षण आपल्या विद्यार्थ्यांना देतात, असे जे काही शेतकरी असतील, वारकरी असतील, असे जे नामांकित जे आपण दहा लोक आहेत त्यांचा आपण सत्कार करतो. त्यांचा पूर्ण आम्ही जो टॉप टेन जे ज्यांचा सत्कार करतो त्याचा पूर्ण आम्ही आमचे भिवंडी आगरी महोत्सवचे जे प्रमुख सल्लागार आहेत भगवान ठाकूर साहेब यांच्याकडे आम्ही ते पूर्ण जबाबदारी दिलेली आहे आणि वेगवेगळी जबाबदारी आम्ही प्रत्येक व्यक्तीकडे आम्ही दिलेली आहे. खरं तर विशू भाऊ या समाजामध्ये आपण त्यांचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत आणि मला सुद्धा या आगरी महोत्सवामध्ये आज तिसरा वर्ष आहे की मी या कार्यक्रमाचा अध्यक्ष आहे. स्वागत अध्यक्ष यशवंत केने, कार्याध्यक्ष आमचे माझे मित्र हनुमान पाटील असतील, प्रमुख सल्लागार माझे मोठे बंधू भगवान ठाकूर असतील. त्याच्यानंतर आमचे खरं तर मी विशू भावन भाऊंना मी कल्याणचा आगरी महोत्सवासाठी ज्या वेळेला गेलो त्यावेळेला खरोखर मी रमेश कराले साहेब यांचा प्रामुख्याने नाव घेतो की जास्तीत जास्त म्हणजे जे करा जो उत्साह असेल तर ते रमेश कराले साहेब, कारण ते भिवंडी तालुक्या आगरी महोत्सव पण बघतात आणि कल्याण डोंबिवलीचा आगरी महोत्सव सुद्धा बघतात. म्हणजे असे काही जे आगरी समाजामध्ये जे वाहून गेलेले आहेत अशांचे सुद्धा मी मनापासून त्यांचे त्यांना स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि जो आगरी महोत्सव जो आपण तेवीस तारखेपासून जो सुरुवात करतो, सुरुवात म्हणजे आपण वारकरी हरिभक्त पारायण जे काही लोक असतील त्यांच्या समवेत आपण चांगल्या पद्धतीने प्रत्येक वर्षी आपण कीर्तन ठेवतो आणि कीर्तनाने आपण त्यांची सुरुवात करतो. आपले नेते आणि आपले भिवंडी तालुक्यातील आपले सर्वांचे मार्गदर्शक आणि आगरी समाजातील ज्येष्ठ नेते माननीय श्री आर सी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते आम्ही तेवीस तारखेला आगरी महोत्सवाचा सुरुवात आणि त्यांच्या हस्ते आम्ही उद्घाटन करतो. आणि प्रत्येक वर्षी प्रत्येक दिवशी स्टेज पूजा असे वेगवेगळे आम्ही जे काही आपले समाजातील नामांकित लोक असतील त्यांच्या शुभ हस्ते आम्ही स्टेज पूजा करणार आहोत. आणि सत्कार समारंभ आम्ही स्वागताध्यक्ष म्हणून यशवंत केने हे यशवंत सोरे हे आहेत, ते स्वागताध्यक्ष आहे. कार्याध्यक्ष आमचे हनुमान पाटील असतील, आमचे संतोष पाटील असतील, यशवंतदादा असतील आणि सर्वच पदाधिकारी, आमचे प्रमुख सल्लागार सोन्या पाटील, प्रमुख सल्लागार भगवान ठाकूर साहेब, हे आम्ही सर्व एक एक मताने आणि एकत्र येऊन हा पाच दिवस जो आपला तेवीस तारखेपासून तर सत्तावीस तारखेपर्यंत आहे, याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आम्ही आगरी महोत्सव या वर्षी सुद्धा चांगल्या पद्धतीने करू, एवढा मी तुम्हाला आत्मविश्वास इथे मी देतो.
सगळ्यांनाच दादूचा नमस्कार, जय आगरी. आणि अतिशय सुंदर, कारण अ, भिवंडी आगरी महोत्सव म्हटलं की आता सगळ्यांच्या नजरा या महोत्सवाकडे वळलेल्या आहेत आणि मला देखील खूप आनंद होतो की माझ्या भिवंडीचा हा महोत्सव आहे, आपल्या सगळ्यांचा हक्काचा महोत्सव आणि खूप छान या ठिकाणी तयारीला अ, सगळे आमचे सा- समाज बांधव किंवा जी अ, प्रमुख टीम आहे किंवा जे काही आयोजक आमचे सगळे आहेत ते या कार्यक्रमाला लागलेले आहेत. मला देखील या ठिकाणी याची संधी लाभते आणि खरोखर मी आपल्या सगळ्यांना सांगितलं की खास करून आम्ही ह्या आगरी महोत्सवामध्ये आमचे काही समाजातील गायक घेऊन एक दोन कार्यक्रम करणार आहोत, त्यामुळे मी येतोय आपल्या सगळ्यांच्या भेटीला. अ, जानेवारी तेवीस ते सत्तावीस होणाऱ्या या महोत्सवामध्ये नक्की भेटूया. नमस्कार दादूस आला रे. अ, जनतेला हेच सांगितलं तुमचं प्रत्येक आणि तसंच मला सांगता आनंद की प्रत्येक वर्षी महत्वाचा विषय तो म्हणजे आर्थिक मदत आणि ह्या महोत्सवाला अ, बरेचशा लोकांचा हातभार लागतो. त्या सगळ्यांचं आम्ही भिव- भिवंडीतील मोठे मोठे जे व्यापारी आहेत ते देखील सहकार्य करतात, त्यांना देखील धन्यवाद देतो. आणि अतिशय सुंदर यावेळेस अ, हा महोत्सव खरोखर यादगार महोत्सव होणार, कारण नवीन वर्षाची सुरुवात झाली, दोन हजार पंचवीसला नुकतीच सुरुवात झालेली आणि त्या पहिल्याच महिन्यात हा कार्यक्रम होतोय. पुन्हा एकदा आम्ही सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण की मी स्वतः या ठिकाणी आहे, आपण देखील सगळ्यांना जॉईंट व्हा आणि यंदाच्या महोत्सवामध्ये जास्तीत जास्त नामवंत कलाकार येण्याचा आम्ही सगळ्यांनी प्रयास केलेला आहे. मी देखील त्यासाठी मेहनत करणार आहे. नमस्कार.
तर मी गीता सखाराम चौधरी या भिवंडी आगरी महोत्सवची उपाध्यक्ष आहे. साई सेवक प्रतिष्ठान आणि भिवंडी आगरी महोत्सव तेवीस तारखेला चालू होत आहे. मला एवढंच बोलायचं आहे का सगळ्या गावच्या जेवढ्या आपल्या महिला आहेत आणि छोटे छोटे लहान मुलं आहेत, महिला मंडळ आहे, बचत गट आहे आणि अख्ख्या गावाच्या लोकांनी या ग्राउंड वरती सोनावल्याचे तेवीस तारखेपासून इथं यायचं ह आणि इथं सगळी संस्कृती बघायची ह. मी पहिल्यांदा आगरी बोलता म्हणून तुम्हाला असं वाटत असेल, पण मी आगरी आहे आणि मला एवढंच बोलायचं आहे की आपली संस्कृती फार महत्वाची आहे. आज आपण काल काल बदललेला आहे, पण आपल्याला आगरी संस्कृती इथं दाखवायची ह. भाकरी अन मटण ह, ओजरी हे सगळं काही तुम्हाला क- याचा स्वाद घ्यायचा आहे. आणि या महोत्सवामध्ये सगळ्या बायकांचे सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे, त्याची मजा घ्यायची आहे. म्हणून आवर्जून या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी.
एक मिनिट.
मी आशा एकनाथ भगत आज मिटिंगला पहिली वेळ आले, कारण मी याच्यात आगरी जो आपला होते आगरी महोत्सव त्याच्यात माझा निरंकारी समागम तीस तारीख येते आणि आगरी महोत्सव पण तीस तारीख येते. त्याच्यामुळे मला काही इथं सहसा भाग घेता येत नाही, मला खूप दुःख वाटते. पण मी एकतरी हजेरी लावते आणि खूप मजा करून जाते, कारण का तर आग्रह आहे आणि आज आपण सावित्रीबाईच्या लेकी आहोत, त्यांच्यामुळे आज आम्ही आम्हाला शिक्षण मिळालं आणि आज आपण शिकलो म्हणून इथपर्यंत आहोत. तर प्रत्येक आगरी बाईनी आपण जे पण काय आपल्या कला आहेत आणि आपला आगरी जो आहे तो आपण जपलाच पाहिजे. ते आपण कुठे पारंपरिक नाटकातून किंवा डान्समधून आपण ते केलं पाहिजे आणि समाजाला देण ती दिली पाहिजे. कारण आज आपली संस्कृती खूप मागे राहत आहे आणि बाहेर देशात आपली संस्कृती चालत आहे आणि आपण भलतेच काहीतरी महिला वागत आहोत, तसं नको. तर आगरी आपला जो समाज आहे ते सांभाळण्यासाठी तेरा वर्ष जी कमिटी आहे ते प्रयत्न करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण येतो तेवीस तारखेला, आम्ही पण येतो तेवीस ते सत्तावीस तारखेपर्यंत आम्ही पण येतो, तुम्ही पण या आणि आगरी महोत्सव आपला एकदम जोरात करूया.
मी सरस पाटील, अ, भिवंडीची एक ब्युटिशियन आहे आणि अ, दहा वर्ष बोला का तेरा वर्ष आधी बोला, आगरी सांगायला आम्हाला लाज वाटायची, पण आज आगरी महोत्सवच्या मुलं का न हो किंवा आगरी लोकांमुळे का न हो, आज आम्ही गर्वाने सांगतो की आम्ही आगरी आहोत. तर अशीच ही जी आपल्या आगरीपणाची जी जात आहे ती अजून पुढे गेली पाहिजे. एक आगरी नाव मी पुढे तर केलेच, अजून सगळ्यांनी पुढे केलं पाहिजे आणि आपल्या आगरी समाजाला आपण या माध्यमातून एक आपला स्टेज आहे त्याचा चांगला वापर केला पाहिजे. आणि मी दरवर्षी बघते खूप असंख्य प्रमाणात इथे गर्दी असते, खूप लोक मजा करतात आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्हीही भाग घेतो आणि तुम्ही भाग घ्या, एन्जॉय करा आणि या कार्यक्रमाला सपोर्ट करा. जय आगरी.
आगरी बघला औऱ्या जवऱ्या माझ्या मैत्रिणी आले, प्रत्येकीने आपला आपला अनुभव सांगला की आगरी महोत्सव क- त्या आगरी महोत्सव मध्ये तुम्ही कणाचा अनुभव घ्याल, कसं काय खाल. मला एकच सांगायचं आहे का आम्ही जे आज इकडे उभे आहो ना, आज ज्या इकडे उभे आहो ना, त्या सावित्रीबाईला आम्ही सलाम करतो, कारण तिने आम्हाला शिक्षण कसं घेवायचं, घराच्या बाहेर कसं पडायचं हे सांगला. दुसरी गोष्ट म्हणजेच त्यांचे जे यजमान आहेत महात्मा फुले, त्यांनी त्यांना प्राधान्य दिलं म्हणून ते पुढे गेले. आणि आम्ही बी आज बायका जे आम्हाला सांगतात की आगरी समाज हा जगासमोर आला पाहिजे, त्यासाठी आपण सुरुवात केली पाहिजे, म्हणून आम्ही हे पुढचं पाऊल उचलतो. आणि या येणाऱ्या तेवीस तारखेच्या आगरी महोत्सवामध्ये असतील देवाचं नामस्मरण, आपली संस्कृती असेल, आपला जेवण असेल ना, त्यासाठी आजच्या या कार्यक्रमामध्ये कविता भगत मॅडम आणि आशा भगत मॅडम आणि नंदिनी भोईर या तीन अशा महिला आहेत ज्या आपल्या संपूर्ण संस्कृती करणार आहेत. मी सगळ्या बायांना सांगतो की स्टेजवर नाही, आपण संस्कृती प्रदर्शन करतोय, तिकडे काही कमरा हलवायला येऊ नये. आणि या माध्यमातून साड्या मिरवतात, पण मी सांगतो माझ्या या समाजान आज I P S वलेन, पायलट वलेन, इंजिनियर वलेन, डॉक्टर वलेन, त्याच्यामुळे मला माझ्या आगरी समाजाचा अभिमान आहे. मग येताना या आपल्या आगरी समाजाच्या सोनाले ग्राउंडवर येत्या तेवीस तारखेला. जय आगरी.
त्या समाजाचा आ, भिवंडी आगरी महोत्सव या ठिकाणी दोन हजार पंचवीस संपन्न होत आहे आणि माझी एक नाशिक जिल्ह्याच्या सर्व आगरी समाज बांधवांना एक विनंती आहे की भिवंडी आगरी महोत्सव खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी भिवंडीमध्ये संपन्न होत आहे, तरी आपल्या सर्वांनी या ठिकाणी करा कार्यक्रमाला यायचं आहे, एवढी विनंती आहे.